नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो आणि अभिज्ञता धारकांनो तसेच भावी शिक्षकांनो, तुम्ही आता जी काही प्रेफरन्सेस लॉक केलेले आहेत पवित्र पोर्टलवर, लॉक केल्याच्या नंतर आता पुढची जी प्रोसिजर म्हणजे अगदी थोड्या कालावधीमध्ये गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. बघा, गुणवत्ता यादी ही आजच जाहीर होणार होती. काही कारणास्तव ती जरी जाहीर झाली नसेल तरी आता उद्या आणि परवा शनिवार रविवार असल्यामुळे ही गुणवत्ता यादी दोन दिवसानंतर म्हणजे सोमवारी निश्चितपणे जाहीर होणार आहे. तर बघा, दोन दिवसात गुणवत्ता यादी जाहीर होईल, परंतु आता आपण ह्या प्रसिद्धी पत्रकामध्ये जी काही माहिती सांगितली आहे ती थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर बघूया. बघा, या ठिकाणी सुरुवातीलाच काय म्हटलं आहे, पवित्र पोर्टलवरील शिक्षक भर पदभरतीबाबत समाजातील विविध घटकांतून आलेल्या सर्व निवेदनांचा, सूचनांचा सर्वंकष विचार करण्यात आलेला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमांशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. ह्या शिक्षक पदभरती संदर्भात जी काही आवश्यक कार्यवाही आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. ज्या काही समाजातील विविध घटकांमधून जे निवेदनं गेली, सूचना गेल्या, त्या सूचनांसंदर्भात प्रशासनाने या ठिकाणी विचार करून योग्य ती कार्यवाही करून या ठिकाणी सर्व व्यवस्था त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि पुढे त्यांनी म्हटलंय, महत्त्वाचा मुद्दा आहे दोन नंबरचा, बघा या ठिकाणी नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. बघा, जी गुणवत्ता यादी ही लवकरच जाहीर करण्यात येणार आहे आणि लवकर म्हणण्यापेक्षा ती आजच जाहीर होणार होती, परंतु काही कारणास्तव झालेली नाही. दोन दिवसामध्ये ही गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. आणि पुढे म्हटलंय, शिफारस पात्र उमेदवारांची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. नियुक्ती प्राधिकरणांना सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि ज्या ठिकाणी जर आपला गुणवत्ता यादीमध्ये त्या ठिकाणी आपले नाव असेल आणि ज्या व्यवस्थापनाकडे आपली निवड झालेली असेल तर आपण त्या ठिकाणी कागदपत्र तयार ठेवायचे. कागदपत्र तयार म्हणजे घाबरून जाण्याची गरज नाही. जी काही कागदपत्र पुढे येणारच आहे, जी काही कागदपत्र तुम्ही त्या ठिकाणी नोंदवलेली होती ती सर्व कागदपत्र ओरिजिनल मूळ कागदपत्र त्या ठिकाणी आपल्याला पडताळणीसाठी द्यायचे आहे. म्हणून तिसऱ्या याच्यात त्यांनी म्हटले बघा, स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे पडताळणीसाठी अभियोग्यता धारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यायची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावीत. आता तुम्ही काय करायचं आहे, जी काय कागदपत्र आहेत आपली ती कागदपत्राची एक फाईल करून आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची आहे, ओरिजिनल कागदपत्रांची. त्याचबरोबर त्याची एक झेरॉक्सची प्रतसुद्धा तुमच्याकडे अवश्य राहू द्या, जेणेकरून तुमची कुठेही धावपळ होणार नाही, गोंधळ उडणार नाही. तर ही सर्व कागदपत्रे, त्यामध्ये तुमची शैक्षणिक व्यावसायिक कागदपत्रे असतील, त्याचप्रमाणे तुमच्या आरक्षण संदर्भात इतर काही कागदपत्रे असतील, ती सर्व कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी तयार ठेवायची आहेत. अगदी थोड्या दिवसामध्ये, थोड्या कालावधीमध्ये या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. शेवटचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे, पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्राच्या अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस व इतर मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे. एक नऊ दोन हजार तेवीस रोजी जी काही मार्गदर्शक सूचना पवित्र पोर्टलवर आली होती पडताळणी संदर्भात, तिचं आपण अवलोकन करणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जी हे जे प्रसिद्धी पत्रक बावीस तारखेला आलेलं आहे, तर ते प्रसिद्धी पत्रकाची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी लक्षात येते की दोन दिवसाच्या आत आपली या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. अगदी आनंदाची बातमी या ठिकाणी अभियोग्यता धारकांसाठी आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर निश्चित याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट आपल्यासाठी मिळत राहतील. आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. निश्चित आपण व्हिडिओ दिलेल्या माहितीप्रमाणे तयारीत राहूया आणि या ठिकाणी पुढील कार्यवाहीसाठी तत्पर राहूया. धन्यवाद.